नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. हेरले, तालुका हातकणंगले येथे श्री एक हजार आठ चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर पंचकल्याणक प्रतिष्ठान महोत्सव दोन हजार चोवीस सुरू झाला असून वाढते ऊन लक्षात घेता वीराचार्य ग्रुपच्या वतीने आठ हजार लिटर सरबतचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सभामंडप, भोजनस्थळ ते जाणाऱ्या मार्गावर गारवा निर्माण होण्यासाठी टँकरने पाणीही मारण्यात आले. वीराचार्य ग्रुपच्या या उपक्रमाने परिसरातून या ग्रुपचे कौतुक होत आहे. सर्व श्रावक श्राविका यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. या उपक्रम राबविण्यासाठी वीराचार्य ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सदस्य परिश्रम घेत आहेत. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
इथे हेरल्यामध्ये पंचकल्याण पूजा चालू असून वीराचार्य ग्रुपने जवळजवळ दहा हजार लिटर सरबताचं वाटप करून सर्व जनतेला सग म्हणजे श्रावकासनी किंवा येणाऱ्या जरा सगळ्याच लोकांनी उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून आपुलकीनं हे जे उपक्रम राबवला त्याबद्दल आम्हाला सुद्धा जे समाधान वाटलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
आपुलकीने आपुलकी
त्या हेरले गावामध्ये पंचकल्याण पूजा चालू आहे. उन्हाळा फार मोठा आहे, त्यामुळं वीराचार्य ग्रुपनं अ, सरबत रस्त्यावर पाणी मारण्याचं काम चालू आहे. त्यांना आमच्या अभिनंदन करतो.
हेरले गावामध्ये दोन हजार चोवीस साली जी पंचकल्याण पूजा चालू आहे, त्या पंचकल्याण पूजेमध्ये उन्हाळा अतिशय मोठा असल्यानं उष्णतेची लाट आल्यासारखी परिस्थिती असून वीराचार्य ग्रुपनं सर्वांना सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत सरबत वाटप करणे, रस्त्यावर पाणी मारणे अशा अनेक गोष्टी, चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत.
पंचकल्याण.
त्यांचं अभिनंदन कर करतो आम्ही सगळ्यांनी.